सर्वांचं शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता या मुलींनी झोपलेच होते. यथार्थ आला होता, यथार्थची मम्मी आली होती आणि त्यांनी येऊन बसून गेले. थोडं बोर होते, 2-3 दिवस झालं खूपच बोर होते. का होते काय माहिती, नुसतं झोपून नुसतं झोपून.
त्यांना म्हटलं चला फिरायला, तर येत नाहीत कुठं फिरायला. त्यांना म्हटलं चला गणपती मंदिरापाशी फिरून येऊन, येत नव्हते. आम्ही किती हट्ट केल्यानंतर आल्या ते या, नाही तर कशाचं काय, कुठं फिरत नाहीत काय नाहीत, घरी बसून असतात.
अगं घरातली कामं असतात, थोडं डोक्याला व्याप असतं, इकडला तिकडला विचार असतो, असं तसं मग सगळं बघावं लागतं.
घरातली कामं सकाळी 10 वाजता उरकतात.
मिताली नुसतं फिरून जमतं का गं मला?
करमत नाही हो घरी बसून, काय करमतं सांगा बरं.
त्यामध्ये टीव्हीचा वायफाय पण संपलाय, त्यामुळे तर कुठला मूवी बघणं नाही, सिरियल बघणं नाही.
सिरियल बघणं नाही काय नाही.
आणि ह्या टायमिंगला थोडे आम्ही सॉन्ग ऐकत असतो आपलं असंच एन्जॉय म्हणून, ते पण नाही, सगळं बंद पडलं. आणि माझ्या मोबाईलचं नेट काय एवढं फास्ट चालत नाही, मग एका कोपऱ्यात जाऊन बसावं लागतं वरच्या रूममध्ये, तेव्हा नेट चालतं.
चला मंदिरापाशी आता.
आणि 2-4 दिवस झालं ब्लॉग पण टाकला नाही मिताली.
टाकला नाही, त्यामुळेच म्हटलं त्यांना चला गणपती मंदिरापासून.
आज घेते ब्लॉग. गणपती मंदिराकडं, अभिषेक हॉटेलकडं थोडं फिरून येतो आपलं असंच वॉक म्हणून. चला बघू. आता आम्ही अभिषेक हॉटेलपाशी आलो होतो, तर आता लाईट्स बघितल्या, मोरया लाईट्स म्हणून एक शॉप बघितले. तर शॉपमध्ये लाईट्स मला लांबूनच खूप छान छान दिसल्या. मिताली म्हणले आणि ते आपल्या घरात काय अजून डेकोरेशनचे आयटम्स नाही आहेत,
हॅलो, नाहीच होत होय आज चालू.
तर आपण डेकोरेशनचे आयटम बघू. बघा ना लाईट्स कसले छान छान आलेत. आणि मी पण घर घेतलं तेव्हापासून काहीच घेतलं नाही आहे घराला डेकोरेशनसाठी, काहीतरी वेगळं घ्यायचा विचारच चालला होता, आजच डोक्यामध्ये आलं होतं.
काय होते आहे की आता तुम्हाला अंदाज आहे की. फक्त मला दिवसा पाषाणासारखं दगडी देऊ नका.
म्हटलं इथं दुकानच नाही आहे लाईट्सचं, आत्ता बघितलंय.
ह्यातलं आहे बारके, मग इकडल्या साईडला आहे पाषाण दिवस.
छान छान लाईट्स आलेत. हा
पण आता किती चालणार आहेत, किती वाजले? नाईट वगैरे मारा की एखाद दिवस राव, नाईट मारा की.
भारी वाटतंय ना
छान वाटतंय हॉलमध्ये लावायला, लावायचं
काय होतं दिवसात काहीच कॅप नाही, उजेड आहे.
ते त्या हरणाचं.
बघू प्राईज विचारून बघू, आवडलं एखादं तर चारूच्या पप्पांना घेऊन येते बघायला.
अहो काल तुम्ही सगळ्या कॅपा टाकल्या, दुसरीकडे टाकल्या.
हे आपल्याला झुंबर लावायला नाही आहे जागा, फॅन लावलेला आहे आपल्याला.
अहो मग मी काय म्हणतो, मला 5 ते टाका ना, पण
हे असंच आयटम घ्यायचे वेगळं, असं बल्ब वगैरे लावून.
टाका की काय होतंय म्हणजे तुम्ही माझ्या तिकडून आज चालू करणार आहे तिकडे. काल ठीक आहे, ठीक आहे, तुमचा विषय नाही केला, तिकडे टाकला असेल, कुठे टाकला असेल अजून
वरच्या रूममध्ये दोन अशा लाईट्स,
काय ते रोज बोलणं होतंय आपलं, पण दिवसभर ते काय माल पडा नाही.
ते हा
खूप छान छान लाईट्स आलेत बघा. तर मला हे दोन लॅम्प आवडले. लाईट्स लावल्यावर असं दिसतंय, आता उजेड आहे, उजेड असल्यामुळे एवढा काय स्पष्ट दिसत नाही, पण अंधारात खूप छान दिसेल. आणि याच्या प्राईस पण जास्त नाही आहेत, घेऊन जाणार आहे. पण मला इथं कळालं की जिथे आपल्याला लावायचं तिथे लाईटला पॉईंट काढावं लागतं, याच्यासाठी पॉईंट काढावं लागतं बल्ब बसवण्यासाठी. तर बघू चारूच्या पप्पांना विचारून, नाही का. ही छान वाटते हे की नाही मित्रांनो, ही पण मस्त आहे, पण एवढं हाताने बनवल्यासारखं दिसतं.
हा हँडमेड.
हे मोबाईलमध्ये बघ कसलं सुंदर येते. इकडं बघ ना इकडं. ह्या लाईटचे 670 रुपये प्राईस आहे. माझ्या टेंभुर्णीच्या बहिणीचा बंगला मोठा आहे, तर तिला खूप झुंबरचा वगैरे नाद आहे, तर तिच्यासाठी हा खास घेते मी व्हिडिओ. फेब्रुवारीमध्ये तिच्या गावामध्ये फेस्टिवल असतं 3-4 दिवसाचं, त्या फेस्टिवलला बोलवलं तिने.
नाही नाही,
बघू तिला आवडला, ती कॉल करून म्हटली बाबा एखादा आण, तर घेऊन जाईल. ही खास पूजासाठी दाखवते. पूजा, ह्यातल्या कुठल्या लाईटी आवडतात मला सांग. ह्या लाईटी जरा स्वस्त आहेत आणि तुझ्याकडे मोठाचा मोठा बंगला आहे. सांग मला यातली कुठली घेऊ तुझ्यासाठी. तर आता अभिषेक हॉटेलकडून जाऊन फिरून आले. चांगलं वॉक झालंय ना तुमचं? चला चला आता घराकडं.
अहो आंटी ऐका ना, आपण लय दिवस झालं शॉपिंग केली नाही हो. पुढे दुकान हो हो, तिथं शॉप आहे साड्यांचं मध्ये काय पुढे.
बरीच झाली शॉपिंगवाली. कुठं? नको बाई, खूप महागडे असतं ते.
अहो असू द्या ना, चला. मी लय दिवस, आपण लय दिवस झालं का बघतोय म्हणून.
मिताली बघितलं का घ्यावं लागतं.
अहो किती दिवस झाला आपण बघतोय, चला की जाऊ तिथं, चला. किती शॉप लय भारी आहे ते.
बरं, मिताली हट्ट करते म्हणून चालले. आता बघा मोकळी येते का घेऊन येते ते बघा. या मुलींच्या म्हणण्यानुसार मी साडी बघायला आले होते.
मी कुर्तीच का नाही आणत?
मला जी आवडली ती साडी गेली, जी आवडली ती ती तर गेली.
कुर्तीच अजून नाही.
मग आता चालले माघारी.
बोल ग, निघालीस की?
त्या म्हटल्यात 15 दिवसानं आल्यावर नक्कीच सांगते, मग येऊ 15 दिवसानं बघायला.
मी मारते परत चक्कर. हा काय?
तर अशा प्रकारे या मुलींनी हट्ट करून साडी बघायला नेलं होतं. आणि मेन म्हणजे तिथं साडी मी पण बघितली होती, मला पण खूप आवडली होती. आणि ती साडी नेमकी काल गेली. काय नशीब आहे साड्यांबाबतीत, नशीब असंच आहे माझं. साड्या काय मनासारख्या भेटत नाही जशा आवडेल तशा. त्या म्हणल्या 15 दिवसांनी आणून देते, तुम्ही व्हॉट्सअपला हाय करा, आला स्टॉक की तुम्हाला मेसेज टाकते. मग घेऊ 15 दिवसांनी घेऊ, आता नाही भेटली तर काय झालं. आणि त्यांनी माझ्यासाठी कॉल पण केला बरं का, असं नाही की त्या नुसत्या म्हटल्या. ज्यांनी घेतली ती साडी त्यांना कॉल केला, जर तुम्हाला आत्ता गरज नसेल तर त्यांना हे गरज देऊ का? त्यांनी नको म्हटले, मी पसंत केली, मी पैसे दिले, मी कशी देऊ? असं मूड ऑफ होतं माझा, माहिती आहे का. मला नेत जाऊ नका अजिबात दुकानात, समजलं?
बार बार.
इथं राहायला आले होते तेव्हा मी त्याला एक तरी बांधकाम होतं का गं?
नव्हतं.
आता किती गर्दी झाली बघा, जिकडं बघावं तिकडं कन्स्ट्रक्शन चालू आहे, जिकडं बघावं तिकडं काम चालू आहे. पैसा बनताय, काय बोलताय
पैसा.
मित्रांनो? तर आत्ता मी घेतले झटपट पोह्यांचे कटलेट बनवायला. अंशू चारू म्हणले ते मम्मी खूप दिवस झाले तू वेगळं काय बनवून द्याय नाही खायला, आम्हाला जेवण करायचं आज अजिबात मूड नाही. आणि मग आता त्यांच्यासाठी मी झटपट पोह्यांचे कटलेट करण्यासाठी घेतले. त्यासाठी मी इकडं बटाटे उकडून घेतलेत, इकडे गाजर घेतले, इकडं कांदा, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि मिरची हे कुटून घेतली. आणि ह्यामध्ये धने, जिरे वगैरे हे सगळं भाजून हे पण बारीक कुटून घेतलं. सगळं घरचंच वापरते, बाहेरचं काहीच वापरत नाही. हेल्दी अशा आता कटलेट बनवून दाखवते तुम्हाला.
अर्धा टाकलं माझं.
तर आत्ता यामध्ये बटाटे टाकते, हे उकडून घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढे आवडतात तेवढे टाका. माझ्या दोन बारीक चिरून घेतलेले कांदे घेतले, आलं लसणाची पेस्ट, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आणि हा हिरवा कोथिंबीर खूप असा जास्त. मुलं गाजर तर अशी खात नाही, तर अशा प्रकारे किसून त्यामध्ये टाकते जेणेकरून त्यांना कळालं नाही पाहिजे. आणि मसाला एवढा सुंदर वास येतोय ना याचा, सगळ्या घरात हा झालाय. थांब, थोडीशी हळद, मीठ चवीने घेणार आहे. हे सगळं एकत्र करून घेणार आहे, एकजीव करून घ्यायचं सगळं साहित्य लागलं पाहिजे त्याला व्यवस्थित. की नाही अशा टिक्की बनवून घेतल्या. टिक्की गोल बनवायच्या आणि थोड्या अशा चपट्या बनवायच्या. चपट्या बनवल्या तर काय होतं, भाजताना हो का अशा क्रिस्पी बनतात. आणि तुम्ही म्हणत असाल यामध्ये क्रिस्प बनण्यासाठी काय टाकलं, तर काही वेगळं टाकायची गरज नाही आहे. तुम्ही हो का आवाज ऐकू शकता, अशाच क्रिस्पी बनतात. त्यांना छान शेकायचं. बघा आवाज ऐकून कलर पण खूप छान आलाय, पाहतच असताल तुम्ही. घरामध्ये कॅचअप असेल किंवा रायता वगैरे तुम्ही त्यासोबत सर्व करून खाऊ शकता किंवा हिरवी चटणी पण करून खाऊ शकता. खूप छान अशा टिक्क्या झाल्यात. मी अगोदर बनवल्यात त्यामुळे मी झटपट बनवले. बघा असे बघून झालेत कटलेट, चांगले क्रिस्प असे झालेत.